मौजे जेवळी तालुका लातूर येथे रब्बी हंगाम हरभरा शेतीशाळा संपन्न. दिनांक नऊ डिसेंबर रोजी मौजे जेवळी तालुका लातूर येथे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा लातूर आणि महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमाने रब्बी हंगाम हरभरा शेतीशाळेच्या दुसऱ्या वर्गाचे आयोजन उत्साहात पार पडलं. या शेतीशाळेचे मार्गदर्शन प्रकल्प संचालक आत्मा लातूर दिलीप जाधव, प्रकल्प उपसंचालक मनीषा बांगर आणि तालुका कृषी अधिकारी प्रमोद राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमात नागार्जुना केमिकलचे जिल्हा प्रतिनिधी बन्सी पवार यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहून हरभरा बियाण्यांची उगवण क्षमता, बीज प्रक्रिया तसेच पीक व्यवस्थापन या विषयावर शेतकऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं. यावेळी आत्मा लातूरचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक सचिन हिंदोळे यांनी गटशेती, सेंद्रिय शेती तसेच आत्मामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कृषी उपक्रमांची माहिती शेतकऱ्यांना दिली. शेतीशाळेत महिला शेतकरी गटांची उपस्थिती विशेषतः लक्षणीय होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक कृषी अधिकारी उर्मिला चव्हाण तसेच गटाच्या पदाधिकारी ललिता ढमाले यांचे विशेष सहकार्य लाभलं. कार्यक्रमामुळे हरभरा पिकाच्या आधुनिक शेती पद्धतीबाबत शेतकऱ्यांचे मार्गदर्शन आणि जागरूकता वाढवून रब्बी हंगाम अधिक उत्पादक ठरवण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
नमस्कार, आम्ही नागार्जुना कंपनीकडून. आता आपल्याकडं बऱ्यापैकी हरभऱ्याला जी आहे मरीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होते आपली, बरोबर आहे का? आता ज्याची कोणाची पेरणी झालेली असेल किंवा आता जी कोणी लागवड करणार असेल त्याच्यासाठी आपल्याला बीज प्रक्रिया करण्याच्या म्हणजे पेरणी करण्याच्या अगोदर बियाणं वगैरे सगळं नी नीट केल्याच्या नंतर बीज प्रक्रिया ही करणं खूप गरजेचं आहे. जे की तुमच्या सोयाबीनला आपण बीज प्रक्रिया करतो तसं हरभऱ्याला बी तेवढं महत्त्वाचे आहे. पहिले दहा पाच वर्ष अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मर होत नव्हती, पण आता ह्या दहा पंधरा वर्षाच्या नंतर वरच्यावर जास्त मर होत चाललेली आहे. मरीमध्ये सुरुवातीला जी येणारी जी मर असते, ज्यावेळेस जी टुचभर ज्यावेळेस हरभरा राहतो त्या टायमाला जर मेलेला हरभऱ्याचं जर उपटून बघितलं मुळाला तर एकदम असं चुना टाकल्यावानी निघते मर. ती मर थांबल्याच्या नंतर परत तुमची ज्यावेळेस घाटे वगैरे किंवा फुलं यायला चालू होतात त्या टायमाला मोठ्या प्रमाणात मर चालू होती. ती मर तुमची जोपर्यंत तुमचं पीक संपत नाही तोपर्यंत ती मर चालूच राहते. तशा परिस्थितीमध्ये सुरुवातीलाच त्याचं सत्तर टक्के ऐंशी टक्के नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही कजान नावाचं औषध आहे. हे औषध आपल्याला आपलं बियाणं साधारण ही दोन किलो असेल का कमी आहे, जास्त असेल, किती असेल ना? दोन किलो. तर दोन किलोच्या हिशोबानं म्हणलं तर ह्याला चार मिली औषध घ्यायचं आहे. दोन किलोचं म्हणजे एका किलोला दोन मिली प्रमाण औषध म्हणल्यावर दोन किलोला चार मिली आणि एका किलोला दहा मिली पाणी घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन किलोला किती पाणी घ्यावं लागेल आपल्याला? वीस मिली. आपण बीज प्रक्रिया कशी करायची तुम्हाला दाखवतो.
काय म्हणतात यंत्रावर म्हणजे ट्रॅक्टरवर वगैरे पेरणी करणे. तर ही आपल्याला जी बोळतात म्हणतात म्हणजे पेरणीला जी तिपणीला अडकणं वगैरे किंवा उगवत न होणं असा प्रकार ह्याच्यामध्ये होत नाही. आणि ह्याच्यात कसल्याच प्रकारचा ह्याच्यात बदल पण होत नाही कलरमध्ये.
काय नाही ती.
जसं आता हरभरा दिसायले तसंच बीज प्रक्रियेच्या नंतर पण दिसते.
हा.
हे घेतलं चार मिली आपण औषध घेतलं ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यात पाणी आपल्याला मिक्स करायचे ह्याच्यात.
एकरी किती लागतं सर ते?
आता तीस किलो बियाणाला साठ मिली औषध लागते.
साठ मिली. साठ मिलीची पॅकिंग भेटते त्याची?
साठ मिलीची नाही, दीडशे मिलीची पॅकिंग येते, त्याच्यापेक्षा बारकी पॅकिंग येते.
आता एखादा आता मी लहान शेतकरी, एकच एकर क्षेत्र आहे, आता मी कसं करणार?
तुम्ही बाकीच्या पिकाला तुम्ही वापरू शकता नाही. हे नाही ही ही उरल्याच्या नंतर सोयाबीनला म्हणा किंवा ह्याला ज्यावेळेस तुमचं घाट्यामध्ये येते किंवा फुलामध्ये येते त्या टायमाला जी मोठ्या प्रमाणात मर होती तर हीच औषध तुम्हाला परत फवारणीला वापरता येते.
हा, म्हणजे पुढे उरलेल्या सोयाबीनला वगैरे वापरते मग तुरीला. हम्म. बरं बरं. म्हणलं साठ मिली लागायचं, दीडशे मिली विकत घ्यायचं, मग त्यामुळे मला आता प्रश्न पडला.
हम्म नाही नाही मामा इकडे जरा. आता आपल्याकडे जी सोयाबीनला गोळा करायला आपण चवाळ घेतो का, तसलं मोठं चवाळ घ्यायचं, तीस किलोची बॅग टाकायची, साठ मिली औषध म्हणजे बी एका एका किलोला दहा मिली प्रमाण म्हणल्यावर तीस किलोला किती पाणी होईल साधारण?
तीनशे मिली.
तीनशे एम एल कसं होईल हो? सहाशे मिली पाणी होईल ना. दहा मिली एका किलो एका लिटर एका किलो हरभऱ्याला दहा मिली पाणी, तर तीस लिटरला तीस किलोला.
एका किलोला दहा किलो, दहा मिली. तीनशे मिलीच होते, तीनशे मिली होते.
तर आता ही आपला अशी जी बाटल राहते अशी बाटल जर घेतला तर आपण ह्या डब्यात त्या टोपणात केला, अशा ह्याच्यामध्ये जर मिक्स केलो आणि वरी जर छिद्र पाडलो, थोडं थोडं टाकून जरी केलो तरी मिक्स व्हायला चांगलं होते.
दहा किलोला शंभर मिली.
आणि दोघं जण जरी समजा गडबडीच्या ह्याच्यामध्ये जरी नुसती एक मुरडन जाऊन येऊ ना, एक बागाची बॅगाची आपली बीज प्रक्रिया पूर्ण होते.
चार कोपऱ्याला धरून हलवायचं.
हां, चार कोपऱ्याला धरून हलवायचं फक्त, हो का, हे असं हलवायचं याला जमाना. अलीकडे ढकला तुम्ही, वरी करा तुमचे हात. हां, तुम्ही खाली करा आता, खाली करा तुमचा हात, तुम्ही करा अलीकडं. म्हणजे खालची बाजू कोणतीच राहत नाही त्याचं खाली ओलं म्हणजे लागलं नाही असं राहणारच नाही त्याच्यात.
असं घरी तसं आपण चोळल्यावर जमत असेल.
चालतंय की ह्या हरभऱ्याला करायला चालतंय, पण ती हीच बीज प्रक्रिया तुम्ही सोयाबीनला जर करायला गेलो तर सोयाबीनचं बीज खराब होते.
चालतंय की तसं.
खाली हात करा तुम्ही, हे असं करायचं का.
सोयाबीनचं साल
हम्म दमान.
लय फास्ट.
आता काबुली हरभरा तुम्ही पेरताव तर काबुली हरभराचं ह्याच्यापेक्षा सालपट जरा नाजूक असते. खाली करा तुम्ही हात, बरोबर करू नका, हे असं करायचं.
इकडचा हात एकदा उचलायचा, इकडचा हात एकदा उचलायचा.
हा हम्म
हम्म.
काहीच गरज नाही.
वेगवेगळ्या औषधाचे वेगवेगळे कलर आहेत.
बा बाकी औषधाचं वेगवेगळे येते, पण ह्या औषधामध्ये जे आहे ना
कोणाचं गुलाबी येतंय, कोणाचं हिरवं येतंय, कोणाचं पांढरं आहे. कंपनी बदलली का वेगळे कलर येतात प्रत्येकाचे.
चवळ होत नाही ना तेवढं. लय मोठं बी कुठलं असं पोत्यावर हाय म्हणून उलच का
ते मोठं चवळ घ्यायचं ना मग.
मोठं तुम्हाला म्हणलं ना,
तेवढं असं
हम्म.
हा, ते तीस किलो उचलायला का दोन माणसाला?
हा, तीस किलो होते की.
म्हणजे असं काय लगेच क्विंटलभर बियाणं नाही टाकायचं, असं लागल तसं तीस तीस किलो, वीस वीस किलो.
आता
त्याचा साईड इफेक्ट वगैरे काय नाही का?
कसलं साईड इफेक्ट नाही का, मी मिक्स केलो, तुम्ही हातानं फिरवलं त्याच्यावर, त्याच्यात काही नाही, वास देखील नाही याच्यामध्ये.
हा, तेच म्हणलं.
वासात कमी माणसाला अपाय करणारं औषध म्हणलं तर हिरव्या त्रिकोणामधलं, ह्याच्यानंतर येते पिवळा, पिवळ्याच्या नंतर येते निळा, निळ्याच्या नंतर येते हिर लाल, लाल सगळ्यात जास्त घातक.
हो हो.
हे अशा आता हे हडकायला तसं कसं दिसायली,
हां.
ह्याला तुम्ही एक मुरड नियोजन बीज प्रक्रिया करून हरभरा वाळून मोकळं होतं. ह्याला तुम्ही अगोदर जरी करून ठेवलं तर साधारण तुम्ही बीज प्रक्रिया केल्यापासून तीन महिन्याच्या आतमध्ये तुम्ही कधीही पेरणी करू शकता. असं काही नाही की आग आता बीज प्रक्रिया केली म्हणजे लगेच पेरावं लागतं, असं काही बी नाही. फक्त एवढंच आहे की ज्या बियाणाला तुम्ही बीज प्रक्रिया करून पेरणार आहे त्यालाच करा. नंतर जर तुम्हाला जर बदल होणार असेल, तुम्ही आज केला आणि उद्याच्याला म्हणलं नाही नाही आता तिथं हरभरा पेरायचं नाही, तिथं जवस पेरायची आहे किंवा तुमचं दुसरं काही जुंधळा पेरायचं आहे, बियाणं वाया वाया जाते.
बरोबर.
तीन महिन्यापर्यंत ते औषध काम करते लावलेलं.
हो हो.
तर ही तुमची जी पिथेरियम आणि फ्युजेरियम बुरशी येणारी आहे, ह्या दोन्ही बुरशीला ही कंट्रोल करते. तुम्ही बीज प्रक्रिया करता त्या माध्यमातून पण आणि फवारणी केलो त्याच्या माध्यमातून पण. खर्च कमी आहे आणि ताबडतोब इलाज आहे याच्यामध्ये. ठीक आहे, याच्याबद्दल अजून काही शंका असेल तर विचारा तुम्ही.
ही बॉटल केवढ्याला भेटते?